नमस्कार. अक्षय तृतीयेला अक्षय पात्र किंवा अक्षय कलश कसा स्थापित करावा याबद्दल सांगतो. तांब्याचा तांब्या घ्यावा. कलशावर हळद कुंकवाच्या रेषा ओढाव्या. तांब्यावर रेषा ओढत असताना माझ्या घरात हे अक्षय राहू दे अशी प्रार्थना करावी. त्यात तांदूळ भरा. त्यानंतर हळद कुंकू अर्पण करावं. त्यात पिवळी कवडी ठेवावी, लेकूरवाळी हळद ठेवावी, एक गोमती चक्र, एक कमळगट्ट्याचा मणी, एक लवंग, एक वेलदोडा, एक लाल गुंजा, एक रुपयाचं नाणं ठेवावं. सोन्याचा दागिना पण ठेवावा. अक्षय पात्राचं पूजन करावं. लाल रंगाचं फूल अर्पण करावं. त्यानंतर प्रार्थना करावी, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आहे, लक्ष्मी नांदते आहे, आयु आरोग्य लाभलेलं आहे, असं मनोमन म्हणावं. अक्षय पात्र सिद्ध करण्यासाठी सेवा कराव्या लागतात. सेवा कोणत्या? सोळा वेळा श्रीसुक्त म्हणावं, शेवटी फलश्रुती म्हणावी. सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करावं. सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा किंवा एक माळ नवार्णव मंत्राची करावी. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करावी. अक्षय पात्र स्थापित करा किंवा नका करू, सेवा आवर्जून करा.